हरी जय शिवराय. हा कोल्हार घोटी हायवे, इथं माती कशी टाकली बघा. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब जेव्हा संगमनेरला येणार त्याच्या आदल्या दिवशी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून या कोल्हार घोटी हायवेचे खड्डे मुरमानी भरले जात होते. माननीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब येऊन गेल्यानंतर महिना झाला असेल किंवा नसेल झाला, परंतु रस्ता आहे त्या स्थितीत पुन्हा उखडला, पुन्हा खड्डे पडले. मग उपमुख्यमंत्री साहेबांनी दररोज संगमनेरला यायला पाहिजे का? या रस्त्याची एवढी वाईट दुर्दशा झालेली आहे. कार्यकारी अभियंता व उपअभियंता यांच्याकडे आम्ही गरके मारू मारू थकलो, रस्त्याचे कामं करा, परंतु त्यांचं म्हणणं आहे का आमच्याकडे निधीच नाहीये, रस्ते मंजूर झाले पण निधी नाहीये. खड्डे बुजवतात मुरमानी, चोंबडेपणा करतात मुरमानी खड्डे भरून, जनता पडती जडती मरती, त्याच्याशी कोणाला काही घेणं देणं नाही. ही आहे आपली रस्त्यावरची वाईट दुर्दशा. अजून दाखवतो.
राज्यावर नऊ लाख बत्तीस हजार कोटीचं कर्ज केल्याबद्दल महाराष्ट्र सरकारचे हार्दिक अभिनंदन. आणि नऊ लाख बत्तीस हजार कोटीची काय विकास कामे केली त्याचा हिशोब या सरकारने या जनतेला द्यावा, ही त्यांना नम्र विनंती. ही बघा वाईट अवस्था.
उपमुख्यमंत्री साहेब येणार त्याच्या आदल्या दिवशी याच रोडचे खड्डे बुजवले जात होते, कोल्हार घोटी हायवे. हे खड्डे बघा संगमनेरकरांनो, उपमुख्यमंत्री साहेब येऊन किती दिवस झाले आणि हे खड्डे आहे त्या स्थितीत पुन्हा तयार झाले. म्हणजे मुरमानी खड्डे बुजून फक्त चांगुलपणा चोंबडेपणा करायचं काम चालू होतं, पण आहे ती दुर्दशा पुन्हा झाली. म्हणजे जनतेशी काही घेणं देणं नाही, फक्त नेते लोकांच्या पुढे पुढे करायचं, प्रशासकीय लोकांनी एवढंच चालवलंय, जनतेचं काही देणं घेणं नाही. आता जनतेने काय करायचे ते स्वतः ठरवलं पाहिजे. जय शिवराय.